Stop loss कुठल्या किमतीला लावायचा याच्या दोन पद्धती आपण पाहिल्या. आता तिसरी पद्धत आहे moving average पद्धत. आता या moving average दोन इंडिकेटर्स आहेत, एक सिम्पल moving average आणि दुसरा एक्सपोनेन्शियल moving average म्हणजे E M A. आता ह्या दोन्ही इंडिकेटर्स जे आहेत त्यांचे पिरियड्स वेगवेगळे आहेत. म्हणजे तुमची रिस्क किती घेण्याची कॅपॅसिटी आहे, तुमचं ट्रेडिंग स्टाईल कुठली आहे, तुमची ट्रेडिंगचा तुमचा जो ट्रेड आहे तो कुठल्या प्रकारचा ट्रेड आहे, यावर बरंचसं डिपेंड आहे की आपण कुठल्या पिरियडचा moving average वापरायचा आणि कुठला moving average वापरायचा, म्हणजे S M A वापरायचा की EMA वापरायचा. आता आपण प्रत्यक्षात पाहूया की एक इंडिकेटर moving average घेऊन आपण स्टॉप लॉस कसा लावू शकतो. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे स्टॉप लॉस कधी, कुठे आणि कसा लावायचा. मित्रांनो, stock घेण्यापेक्षा स्टॉप लॉस लावण्याची भीती अधिक असते. याचं कारण म्हणजे फार दूरचा स्टॉप लॉस लावावा तर किंमत खाली येते आणि मोठा लॉस होण्याची भीती. जर अगदी जवळचा लावावा तर क्षणार्धात, म्हणजे स्टॉप लॉस लावल्यानंतर क्षणार्धात तो हिट होतो, ट्रिगर होतो आणि किंमत वर निघून जाते, आपण मार्केटच्या बाहेर. म्हणजे थोडक्यात की धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळते, अशी अवस्था आपली झालेली असते. म्हणजे एखाद्या खोडकर मुलासारखं किंमत स्टॉप लॉसच्या जवळ येते, आपला जीव टांगणीला लागतो की आपला स्टॉप लॉस उडतोय की काय, पण स्टॉप लॉस ला ती किंमत टच न करता निघून जाते. तर काही वेळेला ती किंमत खाली येते, आपल्या स्टॉप लॉसला भोज्या करते, आऊट करते आणि वरती निघून जाते. यासाठी आज आपण पाहणार आहोत की स्टॉप लॉस कधी कुठे लावायचा, कुठे लावायचा म्हणजे कुठल्या किमतीला लावायचा आणि कसा लावायचा. म्हणजे कसा लावायचा याचा अर्थ की ही किंमत जी आहे ही कशी काढायची, कुठल्या इंडिकेटरच्या साहाय्याने आपण ही किंमत काढणार आहोत, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. प्रत्यक्ष एखादा stock घेऊन त्या स्टॉकची स्टॉप लॉस कसा लावायचा हेही आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत राहा. आता वेळ न दवडता आपण सुरू करूया स्टॉप लॉस कधी, कुठे आणि कसा लावायचा. सर्वप्रथम पाहूया स्टॉप लॉस ऑर्डर म्हणजे काय. आपण शेअर्स घेतल्यानंतर ब्रोकरकडे स्टॉप लॉसची ऑर्डर देतो की ह्या शेअरची किंमत या किमतीपर्यंत खाली आली की हे शेअर्स विका. जर शेअर्स short sell केले असतील तर आपण खरेदीची ऑर्डर देतो. उद्देश हाच असतो की अपेक्षेपेक्षा किमतीचा प्रवास उलटा झाला तर त्याला ब्रेक लागून आपलं नुकसान कमी व्हावं, मर्यादित व्हावं, यालाच स्टॉप लॉस ऑर्डर असं म्हणतात. हा स्टॉप लॉस कधी लावायचा?
ट्रेडिंग करताना स्टॉप लॉस लावायचा हे तुम्हालाही माहीत आहे, परंतु stock खरेदी केल्यानंतर लगेच स्टॉप लॉस लावणे अपेक्षित आहे. अनेक जण स्टॉप लॉस लावला की लगेच तो हिट होतो आणि मार्केट बाहेर पडावं लागतं, म्हणून बराच वेळ स्टॉप लॉस लावतच नाहीत. हे अत्यंत चुकीचं आहे. stock खरेदी करण्यापूर्वीच तुम्हाला माहीत असायला हवं की माझा स्टॉप लॉस कुठल्या किमतीला लावायचा आहे आणि लगेच त्याची ऑर्डरही दिली गेली पाहिजे. स्टॉप लॉस नेमका कुठे लावायचा म्हणजे स्टॉप लॉस कुठल्या किमतीला लावायचा, खरं तर हे अनेक गोष्टीवर अवलंबून आहे. तुम्ही किती रिस्क घेऊ शकता किंवा स्टॉकची व्हॉलेटिलिटी किती आहे, तुमचं इन्व्हेस्टमेंटचं ध्येय काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं, अनेक स्टॉकच्या स्वतःचं एक वैशिष्ट्य असतं, वेगळेपण असतं. त्या स्टॉकची किंमत ठराविक अंतराने ठराविक percentage मध्ये खाली येते. असे stock शोधून स्टॉप लॉसची किंमत ठरवता येते. स्टॉप लॉस कसा लावायचा म्हणजेच स्टॉप लॉसची किंमत कशी आणि कुठल्या पद्धतीने ठरवायची. सर्वसाधारणपणे स्टॉप लॉसची लेवल कुठे सेट करायची याच्या तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत टक्केवारी पद्धत, percentage मेथड. या पद्धतीमध्ये खरेदी किमतीच्या खाली एक ते तीन टक्क्याच्या दरम्यान स्टॉप लॉस लेवल सेट केली जाते. एक उदाहरण पाहूया. समजा तुम्ही एक्स कंपनीचा शेअर प्रत्येकी रुपये दोनशे पाच प्रमाणे घेतले आहेत. तुम्ही ठरवलं प्रत्येक शेअर मागे तीन टक्के लॉस घ्यायला मी तयार आहे. त्याप्रमाणे तुमचा stop loss to zero फायच्या three percent six point fifteen, two zero five minus six point fifteen is equal to one ninety eight point eighty five, म्हणजे one ninety eight point eighty five ही तुमची स्टॉप लॉसची ऑर्डर झाली. support मेथड, ही मेथड वापरून स्टॉप लॉस लेवल सेट करता येते. आपल्याला ठाऊक आहे किमतीचा चार्ट अनेकदा support आणि resistance लेवल दाखवतो. या सपोर्टचा अर्थ असा की किंमत इथपर्यंत खाली आली परंतु त्यापुढे खाली गेली नाही. खाली जाणाऱ्या किमतीला support मिळाला आणि म्हणून थांबून राहिली. आपण शेअर्स बाय केल्यानंतर support लेवल समजल्याने आपण स्टॉप लॉस support लेवलच्या खाली थोडं खाली लावू शकतो. तीच गोष्ट resistance ची. जेव्हा आपण short sell करतो त्यावेळेस स्टॉप लॉस resistance च्या थोडा वर लावावा लागतो. इथे पहा, इथे resistance, त्यानंतर इथेही resistance आहे. नुकतंच एक technical analysis of stock trends हे रिचर्ड एडवर्ड यांचं नाईन्थ एडिशन असलेलं पुस्तक वाचनात आलं. ह्यामध्ये त्यांनी chapter number thirteen page number दोनशे एकतीसवर support अँड resistance वर एक छान भाष्य केलं आहे. मी तुमच्यासाठी हे सगळं शेअर करतोय.
त्यात ते लिहितात, support लेवल ही कॉन्सन्ट्रेशन ऑफ डिमांडचं प्रतिनिधित्व करते, तर resistance रेंज he represents concentration of supply. या चॅप्टरमध्ये त्यांनी support आणि resistance का तयार होतात, यात मार्केटमधील बायर आणि सेलरची मानसिकता काय असते हे डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे. आपण एवढंच लक्षात ठेवायचं की काही अपवादात्मक परिस्थिती सोडली तर support लेवलला आलेली किंमत ही खाली न जाता पुन्हा वर जाते आणि याच पद्धतीचा उपयोग आपण स्टॉप लॉसची किंमत काढताना करून घ्यायचा आहे. support लेवलच्या खाली स्टॉप लॉस लावायचा आहे. स्टॉप लॉस कुठल्या किमतीला लावायचा याच्या दोन पद्धती आपण पाहिल्या. आता तिसरी पद्धत आहे moving average पद्धत. आता या मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये दोन इंडिकेटर्स आहेत, एक सिम्पल moving average आणि दुसरा एक्सपोनेन्शियल moving average म्हणजे E M A. आता ह्या दोन्ही इंडिकेटर्स जे आहेत त्यांचे पिरियड्स वेगवेगळे आहेत. म्हणजे तुमची रिस्क किती घेण्याची कॅपॅसिटी आहे, तुमचं ट्रेडिंग स्टाईल कुठली आहे, तुमची ट्रेडिंगचा तुमचा जो ट्रेड आहे तो कुठल्या प्रकारचा ट्रेड आहे, यावर बरंचसं डिपेंड आहे की आपण कुठल्या पिरियडचा moving average वापरायचा आणि कुठला moving average वापरायचा, म्हणजे S M A वापरायचा की EMA वापरायचा. आता आपण प्रत्यक्षात पाहूया की एक इंडिकेटर moving average घेऊन आपण स्टॉप लॉस कसा लावू शकतो. अनेकदा इंट्राडेसाठी nine period E M A indicator वापरलं जातं. हा फाय मिनिट्सचा चार्ट आणि हा एक दिवसाचा आपल्यासमोर चार्ट आहे. ही जी पर्पल लाईन आहे अगदी प्राईसच्या जवळून चाललेली आहे बघा. जर का किंमत नाईन EMA तोडून खाली आली, म्हणजे इथे बघा इथे ती खाली आलेली आहे, तर हा आपला एक्झिट पॉईंट म्हणजे हा स्टॉप लॉसचा पॉईंट. तसंच पाठीमागे सुद्धा एकदा बघूया, हा इथे सुद्धा आहे, तसंच खाली आलेली आहे. आणि आर एस आय पाहून सुद्धा हे आपल्याला आपला ट्रेड कन्फर्म करता येतो. ट्रेडर्स अनेकदा छोटे छोटे प्रॉफिट्स घेऊन बाहेर पडतात आणि त्यासाठी हा नाईन EMA वापर केला जातो. हा फिफ्टी डे moving average वापरून आपण स्टॉप लॉस शोधूया, स्टॉप लॉसचा पॉईंट शोधूया. हा फाय मिनिट्सचा चार्ट आहे आणि गेल्या दोन तीन दिवसामधला आहे. यातील ही जी पर्पल लाईन आहे ही फिफ्टी डे moving average, हा आपला स्टॉप लॉस जो असेल तो ह्या लाईन्सच्या खाली असेल. प्राईस जोपर्यंत वर आहे बरोबर एक्झॅक्टली खाली आपण स्टॉप लॉस लावू शकतो ह्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या रेषेच्या खाली. हा इथे बघा जिथे क्रॉस केलेला आहे, दोन ठिकाणी त्यांनी क्रॉस केलेला आहे, इकडे लाईन क्रॉस करून ती खाली आलेलं आहे. हे आपले एक्झिट पॉईंट्स आहेत.
त्यामुळे लक्षात हेच ठेवायचं, फिफ्टी डे मुव्हिंग ॲव्हरेजला, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे हा, की ह्या लाईनच्या खाली आपला स्टॉप लॉस असेल. हा फाय मिनिट्सचा chart, twenty day moving average. आपली स्ट्रॅटेजी तीच आहे की मुव्हिंग ॲव्हरेजच्या लाईनच्या खाली स्टॉप लॉस लावायचा. या इथे दोनदा तो खाली आलेला आहे. एक्झॅक्टली मुव्हिंग ॲव्हरेज जी लाईन आहे त्याच्या खाली स्टॉप लॉस लावायचा. हा फाय मिनिट्सचा chart, two hundred moving average. जे म्हणजे ज्या ट्रेडर्सना संयम आहे आणि त्यांना सेफ्टी हवी आहे तर बरेच जण हा चार्ट वापरतात, टू हंड्रेडचा इंडिकेटर वापरतात. हा इथे बघा, स्ट्रॅटेजी पर्यंत तीच आहे की या मुव्हिंग ॲव्हरेजच्या लाईनच्या खाली आपण स्टॉप लॉस लावायचा आहे. आणि हे आर एस आय इंडिकेटर जे आहे तर तिथे आपण कन्फर्म करायचं आहे. या आर एस आय इंडिकेटरला आपण कन्फर्म करून घ्यायचं आहे की आपली ॲक्शन ही बरोबर आहे का. Two hundred moving average. मित्र हो, हे होतं स्टॉप लॉस विषयाबद्दलची माहिती. स्टॉप लॉस कधी, कुठे, कसा लावायचा. स्टॉप लॉस हा या विषयाची भीती मनातून कमी व्हावी यासाठी हा सगळा खटाटोप होता आणि मला वाटतं तो बऱ्याच प्रमाणात यशस्वी झालेला आहे. ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं कॉमेंटमध्ये जरूर कळवा. दुसरं असं की ह्या विषयाची व्याप्ती खूप मोठी आहे, म्हणजे याचा आवाका खूप मोठा आहे. ट्रेलिंग स्टॉप लॉस, स्टॉकची निवड किंवा एखाद्या स्टॉकचं वैशिष्ट्य, मार्केट कंडिशन याप्रमाणे स्टॉप लॉस वेगवेगळा लावला जातो किंवा खालीवर केला जातो. आता हे सगळं एका ह्या विषयात कव्हर करणं मला कठीण गेलं असतं, कारण मला कठीण जाण्यापेक्षा तुम्हाला कंटाळवाणं वाटलं असतं. मी कव्हर केलं असतं पण ते व्हिडिओ मोठा झाला असता, कंटाळवाणं वाटलं असतं. त्यामुळे पुढच्या आगामी येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण हे विषय घेऊच. दुसरी आपल्याला विनंती अशी करायची आहे की नव्याने जे येणारे मार्केटमध्ये आहेत त्यांनी इंट्राडेमध्ये पुरेशा प्रॅक्टिसशिवाय एंट्री घेऊ नये, कारण ते खूपच रिस्की आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया आपण पुढील वेळी एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.